काय ना, ठाण्यात समुद्र बघायला भेटतोय बस.
सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे वंदना बस डेपो परिसरामध्ये साचलं पाणी. ठाण्यात सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचलंय. ठाण्यातील वंदना बस डेपो परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर काही वाहन चालकांच्या गाड्या बंद पडल्यात. बस डेपोच्या दिशेने जाणाऱ्या नागरिकांना देखील याचा खूप त्रास खूप मोठ्या प्रमाणात सहन करावा लागतोय.
खूप पाणी वाढलं इथं आणि खूप त्रास होतोय जाय यायला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.